घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे सौमित्रच्या लग्नाला सुमित्राला नेण्यासाठी ऋषिकेश आणि जानकी प्लॅनिंग करतात आणि त्याच्यानंतर ठरल्या प्लॅनिंगप्रमाणे ते ऋषिकेश दुसऱ्या दिवशी सकाळी उठून खाली आल्यानंतर ते बोलतात की आई, तू माझ्यासोबत रजिस्टर ऑफिसला चल, मला तुझी काही पेपर्सवरती सह्या हव्या आहेत आणि तुला सोबत म्हणून जानकीसुद्धा येईल. मग ऋषिकेश जानकी आणि सुमित्राला घेऊन निघतात. तर त्याच्यानंतर गाडीतून जात असताना सुमित्रा बोलते, अरे हा रोड तर देवळाच्या दिशेने जात आहे. तर त्याच्यावरती जानकी बोलते, हो आई, आपण देवळातच जात आहोत. आपण ज्या देवळात जात आहोत त्या देवळात सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाचं लग्न आहे. आणि त्यातच जानकीने तिचा मोबाईल फोन हा घरीच विसरलेला असतो आणि ट्रॅफिक असल्यामुळे उशीर झालेला असतो खूप. तर त्याच्यानंतर सौमित्र हा जानकीच्या फोनवरती फोन करतो आणि मोबाईल घरीच असतो. तर आजी तिचा मोबाईल घेऊन ऐश्वर्याकडे येतात आणि बोलतात, जानकीचा फोन आहे, बघ बाई बघ. त्याच्यानंतर ऐश्वर्या फोन उचलते. तिकडनं सौमित्र काहीही न बोलता डायरेक्ट बोलतो, अगं वहिनी, तुम्ही कुठे आहात, येत आहात ना? नाही म्हणजे मुहूर्त टळून जात आहे लग्नाचा, गुरुजी वाट पाहत आहेत. असं ऐक ऐश्वर्याने ऐकल्यानंतर ऐश्वर्याचा पूर्ण जळफाट होऊन जातो. तर त्याच्यानंतर आता ऐश्वर्या नानांना घेऊन लग्नाच्या ठिकाणी येणार असते, पण ऐश्वर्याच्या नाकावर टेचून जानकी सौमित्रचं लग्न लावणार असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.